महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
पुणे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावरील शेवाळेवाडी फाटा येथील PMT डेपोसमोरील राष्ट्रीय महामार्गाच्या दुभाजकावर राष्ट्रीय महामार्गाची परवानगी घेऊन लावलेल्या एकूण 20 झाडांची कत्तल 12 तारखेला रात्री करण्यात आली. ही कत्तल अज्ञात लोकांनी केली आहे. आनंद स्मृती कला आणि क्रीडा मंडळ यांनी 2017 साली मंडळाच्या वतीने राष्ट्रीय महामार्गाची परवानगी घेऊन झाडे लावली होती. 2 ते 3 वर्ष त्यांचं संवर्धन देखील मंडळाच्या वतीने करण्यात आलं होतं. 7 वर्ष वाढवलेल्या झाडांची कत्तल काही तासात अज्ञातांनी केलेली आहे. 6 वर्षात ही झाडे खूप मोठी झाली होती. रात्रीत ही झाडे तोडून टाकल्याने नागरिक संताप व्यक्त करतायत. आनंद स्मृती कला आणि क्रीडा मंडळाचे संस्थापक विक्रम शेवाळे यांनी झाडाची कत्तल कोणी केली याचा तपास करावा, अन्यथा रस्त्यावर उतरून आंदोलन करू याचा इशारा प्रशासनाला दिला आहे. आनंद स्मृती कला आणि क्रीडा मंडळाचे संस्थापक विक्रम शेवाळे यांनी रॉयल मीडियाशी संवाद साधलाय, पाहुयात.
आनंद स्मृती कला क्रीडा मंडळाच्या माध्यमातून मंडळाच्या सर्व कार्यकर्त्यांनी 2017-18 या वर्षामध्ये ही जी रस्त्याच्या पुणे सोलापूर महामार्गाच्या दुभाजकावरती शेवाळवाडी फाटेवरती जी झाडं लावली होती, त्या झाडांची कत्तल 2 दिवसापूर्वी रात्री कुणीतरी येऊन अज्ञात व्यक्तींनी केलेली आहे. अतिशय मंडळाच्या कार्यकर्त्यांनी जीवापाड जपलेली, संगोपन केलेली, गेले 8 वर्ष ह्या झाडांना लहान मुलासारखं जपलंय, त्यांचं संगोपन केलंय. उन्हाळ्यामध्ये मंडळाच्या कार्यकर्त्यांनी टँकर बोलावून स्वतः उभं राहून पाणी घालून अतिशय लहान मुलासारखी झाडं जपून मोठी केली होती. अतिशय डौलदार असे वृक्ष 8 वर्षामध्ये या ठिकाणी झाले होते. या दुभाजकांमध्ये अतिशय शोभा आली होती या परिसराला आणि कुणाला तरी हे पावलं नाही. रात्रीच्या 1-1:30 वाजता येऊन जवळजवळ 20 झाडांची कत्तल अतिशय बेरमपणे या ठिकाणी केलेली आहे. आणि मंडळाच्या तमाम कार्यकर्त्यांच्या वतीनं, आनंद स्मृती कला क्रीडा मंडळ तसेच शेवाळवाडीतील तमाम नागरिकांच्या वतीनं प्रशासनाकडे याची मागणी करतो. मग पुणे महानगरपालिका असेल, पुणे पोलीस प्रशासन असेल, वृक्ष संवर्धन समिती असेल, या सर्वांनी याचा ज्यांनी कुणी हे कृत्य केलेलं आहे त्याचा छडा लावला पाहिजे. ज्यांनी कुणी हे कृत्य केलंय त्यांच्यावरती कायदेशीर कारवाई झाली पाहिजे, ती लोक आतमध्ये गेली पाहिजेत, अशी मंडळाच्या शेवाळवाडीतील सर्व नागरिकांच्या वतीनं मी मागणी करतोय. अतिशय घाणेरडं असं कृत्य केलेलं आहे.
खूप मनापासून वाढवलेली ही सर्व झाडं मंडळाच्या कार्यकर्त्यांनी अतोनात कष्ट घेऊन या वृक्षांचं संवर्धन केलं होतं आणि ज्यांनी कोणी हे तोडलीत त्यांच्यावरती जर काय प्रशासनानं कारवाई केली नाही तर आम्ही या ठिकाणी प्रशासनाला असा इशारा देतो की याच्यावरती आम्ही निश्चितपणे आंदोलन सुद्धा या ठिकाणी छेडू आणि जोपर्यंत ह्या प्रकाराचा तपास लागत नाही तोपर्यंत आम्ही कुणीही शांत बसणार नाही.
कदम फाउंडेशनचे नितीन कोलते यांनी झाडाची कत्तल झाली या संदर्भात हडपसर पोलीस स्टेशनला तक्रार अर्ज दाखल केला आहे. यावर प्रशासन काय कारवाई करणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. कोलते यांनी रॉयल मीडियाशी संवाद साधला आहे, पाहुयात.
गेली 7 वर्षापासून ही झाडं लावलेली आहेत आणि महाराष्ट्र शासनाची राष्ट्रीय महामार्गाची परवानगी घेऊन ही झाडं लावण्यात आलेली आहेत. शेवाळवाडीतील ग्रामस्थ याला सर्व सहकार्य करतात. काय याला मी रोज सकाळी पहाटे पाणी टाकलं जातं, 3 टँकरने याला पाणी घातलं जातं. याच्यात कुठलाही मोबदला घेतला जात नाही. पण हे होर्डिंग व्यावसायिक ही झाडं रात्री अपरात्री येऊन तोडतात. पण शुक्रवारी पहाटे 1 ते 3च्या दरम्यान ही झाडं तोडलेली आहेत. त्याचे व्हिडिओ शूटिंग बी उपलब्ध झालेले आहेत, त्याचे फोटो CCTV footage बी आहेत. हे सर्व पोलीस स्टेशनला द्यायचे आहेत. काय त्यांना तक्रार बी दिलेली आहे, त्यात अद्याप आतापर्यंत कोणतीही कारवाई झालेली नाहीये. जर याच्यावर कारवाई झाली नाही तर इथं आंदोलन करण्यात येईल, रास्ता रोको करण्यात येईल, याची दक्षता घ्यावी.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.